ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कामोठे येथे भाजपचे हॅप्पी सिंग यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या नवरात्र उत्सवात अभिनेत्री वनिता खरात यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी त्यांनी नागरिकांमध्ये जाऊन नृत्य देखील केले आणि आयोजकांचे कौतुक केले. यावेळी दररोज अभिनेता किंवा अभिनेत्री नवरात्र उत्सवात येणार असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली.
वेळात वेळ काढून मॅडम आपल्या ग्राउंडवर आलेले आहेत तुम्हाला भेटायला. ओळखता ना मॅडमला? नक्की? आवाज येत नाही. हा, मॅडम म्हणतील कामोठेकरांमध्ये जोशच नाही. बघा, अंबे मात की, अंबे मात की. महाराष्ट्राची हास्य जत्रा पाहता ना? नक्की? बघा, आपल्या सर्वांच्या दुःखात आनंद भरण्याचं काम हे सर्व मंडळी करत असते. मॅडम, मी शतशः तुमचे मनपूर्वक आभार मानतो. तुमचं कार्य खूप मोठं आहे आणि आमचे हॅप्पी भाई आणि हरजिंदर कौर मॅडम यांच्या मार्फत आपण इथे आलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. ऐकायचं का मॅडमचा आवाज थोडसा? नक्की?
कसे आहात तुम्ही सगळे? एक नंबर, खूप सुंदर दिसताय आणि तुम्ही नाचायचे थांबलात त्याबद्दल I am so sorry. मला अजिबात तुम्हाला नाचायचं थांबवायचं नाहीये. आयदर इथे एक छान ग्रुप आलेला आहे, छान नटून आले, खूप सुंदर दिसताय तुम्ही सगळे आणि तुमच्यासोबत मला एक राऊंड करायचा आहे डान्सचा. <laughs> त्यापूर्वी हॅपी सिंग सर आणि हरविंद कौर मॅडम, तुम्हा सगळ्यांचे तुमचे खूप आभार, तुम्ही मला इथे बोलवलं आणि इतकी संख्या बघून मी काय नाचायची थांबणार नाही असं मला वाटत नाहीये, त्यामुळे मी खाली येणार आहे तुमच्यासोबत नाचायला. सो रेडी? येस, गाणं बजाव. काय ऐकायचंय तुम्हाला? कोणता डायलॉग ऐकायला आवडेल? मामा मामी, तू इथं काय करतोयस? आ? तू इथं काय करतोय? मी माझं बघेन, तू तुझं बघ ना. आले मोठे नटून. बया, बायका लई नटले, नटव्यात दिसतंय सगळ्या. आ? पोरं पण लई चिकनी दिसायला लागली बाया आज. बाया, सगळे पांढरे पांढरे कपडे घालून आले, शोधायला लागेल मला खाली येऊन. हा, नाचायचं का माझ्या बरोबर कोणाला? बरं चला, येते मग खाली मग. आणि सगळ्या लहान मुलांना माझे नमस्कार आणि गोदगोद बाबा. सगळे कसे सारखे दिसतंय आणि लहान पोरांना कोणी चिरडून टाकू नका, कारण वनी लई शहाणी आहे. कोणाच्या बापाला घाबरत नाही, कळलं ना? Bye, thank you, thank you, thank you, thank you.